बेळंकी येथे मोटरसायकल व चारचाकी गाडीच्या अपघातात युवक गंभीर जखमी. मिरज सलगरे हायवेवर सध्या अपघातांची मालिका, उपस्थित जनसमुदायामधून चर्चा. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावरून दिलेली माहिती. आज मंगळवार सकाळी अकराच्या दरम्यान सांगलीचे एक कुटुंब त्यांच्या ग्लॅन्झा गाडी क्रमांक एम एच दहा ई आर त्र्याहत्तर सदतीस या गाडीने सांगलीहून सलगरेकडे जात होते. दरम्यान बेळंकी येथील युवक पोपट बेंदरकर हे मुलाला शाळेत सोडून मोटरसायकलवरून गावाकडे जात होते. त्याचवेळी पाठीमागून आलेल्या चारचाकी गाडीने मोटरसायकलला ओव्हरटेक करत असताना डाव्या बाजूने मोटरसायकलला जोरदार धडक दिली. त्याचवेळी मोटरसायकलवर असणारे पोपट बेंदरकर रस्त्यावर पडले. त्यांना हातापायाला खरचटले असून डोक्याला मार लागून गंभीर दुखापत झाली आहे. तात्काळ त्यांना मिरज येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार चालू आहेत. सदर घटनेबाबत बेळंकी येथील पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांनी मिरज ग्रामीण पोलिसांना कळवले व मिरज ग्रामीण पोलीसचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल होळकर व कॉन्स्टेबल प्रदीप कुंभार यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा करून पुढील तपास करीत आहेत. अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.